तर सध्याची मोठी बातमी समोर येत आहे. गुजरातमध्ये विमान अपघात झालेला आहे. अहमदाबादमध्ये प्रवासी विमान कोसळलेलं आहे. किमान 700 फुटावरून हे विमान कोसळल्याचं समजते. गुजरातवरून लंडनच्या दिशेने हे विमान निघालेले होतं. एअर इंडियाचं AI 441 हे विमान 242 प्रवाशांना घेऊन जात असताना 700 फुटावरून कोसळलं. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या विमानात प्रवास करीत असल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातामध्ये खूप मोठी जीवितहानी झाली असावी असा अंदाज वाटत आहे. अजून जीवितहानी किंवा नुकसान किती झालं आहे याबद्दल काहीही आकडा समोर आलेला नाही आहे. तर सर्वात मोठी बातमी सध्याची, अहमदाबादमध्ये एक प्रवासी विमान, एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलेलं आहे. प्रवासी विमान AI 141 हे विमान 242 प्रवाशांना घेऊन जात असताना 700 फुटावरून कोसळलं. बघा, गुजरात ते लंडन या रूटने हे जात असताना हे विमान खाली कोसळलेलं आहे आणि या अपघातात किती जीवितहानी झाली याबद्दलचा आकडा समोर आलेला नाही आहे. तर सध्याची सर्वात मोठी अपडेट, गुजरातमध्ये प्रवासी विमान कोसळलेलं आहे. विजय रुपानी माजी मुख्यमंत्री हे सुद्धा या विमानात प्रवास करीत होते अशी माहिती समोर येत आहे.